नमस्कार, या नवीन व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीस साठी UDISE plus student पोर्टलवरील विदयार्थ्यांची प्रोफाईलमधील माहिती अपडेट करावी लागणार आहे. कारण जर आपल्या शाळेतून एखादा विद्यार्थी दुसऱ्या शाळेमध्ये गेला असेल आणि त्या विद्यार्थ्याला आपल्याला लेफ्ट विथ टी सी करायचा असेल तर अशा विद्यार्थ्याची माहिती अपडेट असणं गरजेचं असतं. तसेच इतर सर्व विद्यार्थ्यांची माहिती सुद्धा आपल्याला लवकरात लवकर अपडेट करावी लागणार आहे. तर या संदर्भातीलच माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत की आपल्याला ते जे तिन्ही फॉर्म आहेत तर ते कशा प्रकारे अपडेट करायचे आहेत. तर यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. यासाठी आपण लॉग इन करायचे. लॉग इन केल्यानंतर करंट अकॅडमिक इयर दोन हजार पंचवीस सव्वीस यामध्ये आपल्याला इंटर करायचे. इंटर केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला स्कूल डॅशबोर्ड सुरुवातीला दिसेल आणि याच्यामध्ये आपल्या शाळेचा एकूण पट किती आहे तो दिसणार आहे. आपण या ठिकाणी इयत्ता पहिलीचे विद्यार्थी ॲड केले असतील तर आता या ठिकाणी जे काही दुसरे वर्ग आहेत आपले जुने तर त्याच्यामध्ये या ठिकाणी आपल्याला इनकम्प्लीट स्टुडंट दिसणार आहे. तर याचा अर्थ काय आहे की आपण जे काही विद्यार्थ्याची माहिती आहे म्हणजे जनरल प्रोफाईल असेल, इनरोलमेंट प्रोफाईल असेल ते अपडेट केलेली नाही. या ठिकाणी टोटल स्टुडंट दोन आहेत आणि इनकम्प्लीट स्टुडंट एक दिसतोय, म्हणजे एका विद्यार्थ्याची माहिती आपण अपडेट केलेली आहे. खाली सुद्धा या ठिकाणी तसंच दिसेल. तर यासाठी आपल्याला प्रत्येक वर्गासमोर जो व्ह्यू अँड मॅनेजचा ऑप्शन आहे त्यावरती जाऊन प्रत्येक विद्यार्थ्याची माहिती अपडेट करायची आहे. यासाठी आपण सुरुवातीला हा इयत्ता दुसरीचा वर्ग आहे, दुसऱ्या वर्गापासून आपण सुरुवात करूया. तर एकच या ठिकाणी मी तुम्हाला फॉर्म अपडेट करून दाखवेल, नंतर बाकीचे सगळे फॉर्म तुम्ही त्याचप्रमाणे अपडेट करायचे आहेत. व्ह्यू अँड मॅनेज यावरती आपण क्लिक करायचे. त्यानंतर व्ह्यू अँड मॅनेज यावरती आपण क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर त्या वर्गातील जे सर्व विद्यार्थी आहेत त्यांची माहिती, त्यांची नावं या ठिकाणी ओपन होतील. त्यापूर्वी या ठिकाणी तुम्हाला वरती दिसेल GP म्हणजे जनरल प्रोफाईल, या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक विद्यार्थ्याची अपडेटच करावी लागेल. कारण जर असे काही विद्यार्थी तुमच्या शाळेतून दुसऱ्या शाळेत जर गेले तर त्यांची जनरल प्रोफाईल या ठिकाणी अपडेट असणं गरजेचं आहे. या ठिकाणी पहा, एक विद्यार्थ्याची माहिती तुम्हाला general profile, enrolment profile and facility profile या ठिकाणी तुम्हाला ग्रीन कलरमध्ये दिसेल आणि एंट्री स्टेटस पहा कम्प्लिटेड दिसेल. तर असंच तुम्हाला प्रत्येक विद्यार्थ्याच्या या ठिकाणी हे तीनही फॉर्म अपडेट करायचे आहेत, म्हणजे आपली या ठिकाणी जे एंट्री स्टेटस आहे ते सगळे कंप्लीट करून पूर्ण करायचे आहेत. म्हणजेच तुम्हाला ज्यावेळेस UDISE आपल्याला कंप्लीट करायचा असतो, सर्टिफाय करायचा असतो, त्यावेळेस तो सर्टिफाय करता येतो, अन्यथा आपल्याला तो सर्टिफाय करता येत नाही. तर यासाठी आपल्याला हे एंट्री स्टेटस कंप्लीट करणं गरजेचं आहे. यासाठी आपण दुसरा विद्यार्थी या ठिकाणी घेऊया. याच्यामध्ये जनरल प्रोफाईल GP यावरती आपण क्लिक करायचे. यावरती क्लिक केल्यानंतर यामध्ये जास्त कोणतीही माहिती या ठिकाणी नव्याने भरण्याची गरज नाही, कारण गेल्याच वर्षी किंवा या पाठीमागे आपण जी माहिती भरलेली आहे तीच या ठिकाणी तुम्हाला दिसेल. फक्त याच्यामध्ये ही सगळी माहिती बरोबर आहे का याची खात्री करा.
सगळी माहिती या ठिकाणी तुमची बरोबरच असेल. या ठिकाणी फक्त आपल्याला ब्लड ग्रुप जो आहे, जर विद्यार्थ्यांचे ब्लड ग्रुप तुम्ही यापूर्वी अपडेट केले असतील तर तो ब्लड ग्रुप येणार आहे. अन्यथा या ठिकाणी तुम्ही जर विद्यार्थ्यांचे ब्लड ग्रुप आपल्याकडे नसतील तर आपण यावेळेस म्हणजे त्या विद्यार्थ्याची माहिती कंप्लीट करण्यासाठी अंडर इन्व्हेस्टिगेशन हा जो ऑप्शन आहे तो सिलेक्ट करायचा आहे आणि हा फॉर्म या ठिकाणी सेव्ह करायचा आहे. या ठिकाणी जनरल डाटा अपडेटेड सक्सेसफुली येईल. त्यानंतर नेक्स्ट याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी एनरोलमेंट प्रोफाईलमध्ये विद्यार्थ्याचे ॲडमिशन नंबर येणार आहे, ॲडमिशन डेट येईल. या ठिकाणी या विद्यार्थ्याचा रोल नंबर किती आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर बाकी लँग्वेज वगैरे पाच जुन्याच येतील. जर नवीन विद्यार्थी आलेला असेल तर त्याची सुद्धा माहिती अशाच प्रकारे आपण चेक करायची आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण प्रमोशन करते वेळेस जे काही पण मार्क आहेत ते आपण टाकलेले आहेत, दिवस टाकलेले आहेत. जर आपण मार्क टाकते वेळेस आपल्याकडून काही मिस्टेक झाले असेल तर तर ते मार्कामध्ये आपण या ठिकाणी दुरुस्ती करू शकतो. ते मार्क या ठिकाणी आपण कमी जास्त करू शकतो. दिवसामध्ये सुद्धा आपण या ठिकाणी कमी जास्त करू शकतो आणि ही माहिती आपल्याला पास सेव्ह करायची. एवढीच माहिती आपण चेक करायची. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला फॅसिलिटी प्रोफाईल हा तिसरा टॅब ओपन होतो. फॅसिलिटी प्रोफाईलमध्ये आपण या शैक्षणिक वर्षामध्ये विद्यार्थ्यांना काय काय दिलं तर त्याची माहिती सुरुवातीला गणवेशाची माहिती येणार पहा. म्हणजे आपण या ठिकाणी या शैक्षणिक वर्षामध्ये त्यांना फ्री टेक्स्ट बुक दिलेलं आहे, फ्री युनिफॉर्म्स दिलेले आहेत. इतर अजून काही दिलेलं असेल तर त्याच्यासमोर आपण टिक करायची. त्यानंतर या ठिकाणी सी डब्ल्यू एस एन विद्यार्थ्यांची माहिती असेल, जर तो सी डब्ल्यू एस एन विद्यार्थी असेल तर त्याचीच माहिती या ठिकाणी आपण भरावी, अन्यथा तो टॅब या ठिकाणी फ्रीज असेल. काही विद्यार्थ्यांचे आपण स्पेसिफिक लर्निंग डिसेबिलिटी टेस्ट पा केलेले असेल तर आपण येस करा, नसेल तर या ठिकाणी पण नो करायचे. त्यानंतर या ठिकाणी ए एस डी ची स्क्रीनिंग टेस्ट केली असेल तर येस करा, नसेल तर नो करायचे. जे काही ऑप्शन त्या विद्यार्थ्यांना लागू असतील ते आपण येस नो यामध्ये करायचे. त्यानंतर या ठिकाणी has the students been identify as a gifted talented. आता त्यानंतर या ठिकाणी काही नॅशनल लेवलचे, स्टेट लेवलचे काही कॉम्पिटिशनमध्ये विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे का, तर घेतला असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर या ठिकाणी N C C, N S S, scout गाईडमध्ये घेतलेला आहे का, घेतला असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर या ठिकाणी असे काही विद्यार्थी आहेत का, म्हणजे त्यांना मोबाईल, लॅपटॉप, स्मार्ट बोर्ड वगैरे पा यूज करता येतो. आपल्या शाळेतील बऱ्यापैकी सगळेच विद्यार्थी स्मार्ट मोबाईल तरी पा वापरतात, त्यामुळे आपण त्यांना येस करू शकतो. त्यानंतर खाली या ठिकाणी स्टुडंट हाईट आहे आणि या ठिकाणी वेट आहे. आता दरवर्षी विद्यार्थ्याची हाईट असणारे वेट आहे हे चेंज होणार आहे. त्या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्याची आपण जी हाईट आहे ती सेंटीमीटरमध्ये मोजून टाकायची, वेट जे काय असेल ते आपण या ठिकाणी टाकायचे मोजून. तर अशा पद्धतीने या ठिकाणची हाईट आणि वेट आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्याचं भरावंच लागेल. त्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्याला जी आपली शाळा आहे ती त्याच्या घरापासून किती किलोमीटर आहे तर ते आपण टाकायचं. याच्यामध्ये लेस दॅन म्हणजे एक किलोमीटरपेक्षा कमी, एक ते तीन किलोमीटर, तीन ते पाच किंवा पाच किलोमीटरपेक्षा जास्त, तर हे आपण या ठिकाणी नोंदवायचं आहे. आणि completed highest highest education level of mother, father, legal guardian, जे पालक आहे त्यांचं शिक्षण किती झालेलं आहे तर ते आपण या ठिकाणी नोंदवायचं आहे. हायेस्ट जे असेल ते आपण या ठिकाणी नोंदवायचं. अशा पद्धतीने हा फॅसिलिटी प्रोफाईलचा जो टॅब आहे तो आपण या ठिकाणी भरून तो सेव्ह करायचा आहे. आता हे जे टॅब आहेत हे तीनही टॅब या ठिकाणी आपण भरून म्हणजे general profile, enrolment profile, facility profile हे टॅब आपण भरून झाल्यानंतर चौथी स्टेपमध्ये आपल्याला प्रोफाईल प्रिव्ह्यू होईल. म्हणजे या ठिकाणी विद्यार्थ्याचं पूर्ण जे नाव आहे ते येईल, सगळी जी माहिती आपण जी भरलेली आहे ती या ठिकाणी दिसणार आहे, ती सगळी माहिती आपण या ठिकाणी वाचावी आणि त्यानंतर आपण कंप्लीट डाटा यावरती क्लिक करायचं. Are you sure want to complete the data येईल, ओके यावरती क्लिक करायचं. म्हणजे हा जो विद्यार्थी आहे हा विद्यार्थी या ठिकाणी कंप्लीट होईल. आपण नेक्स्ट स्टुडंट यावरती क्लिक करून अशाच प्रकारे प्रत्येक विद्यार्थ्याची माहिती आपण या ठिकाणी भरायची, तीनही फॉर्म आपण सेव्ह करायचे आणि शेवटी कंप्लीट करायचं. म्हणजे या ठिकाणी जे एंट्री स्टेटस आहे ते प्रत्येक विद्यार्थ्याचं पा कंप्लीट येईल. अशा प्रकारे एक एक वर्ग आपण या ठिकाणी पा कंप्लीट करायचा आहे. तर हे झाले या ठिकाणी दुसरेपासून जे पुढचे वर्ग आहे तर त्यांच्या बाबतीतलं. आता या ठिकाणी जर तुमच्या म्हणजे आपण प्रत्येकच शाळा या ठिकाणी पहिलीचे विद्यार्थी या ठिकाणी भरणार आहोत, तर पहिलीच्या विद्यार्थ्यांची माहिती आपण ॲड स्टुडंट मधून जाऊन मुलं ॲड करायची आहेत आणि त्यानंतर जे दुसरे जे फॉर्म आहेत general profile, enrolment profile, facility profile ही सुद्धा माहिती आपल्याला त्या विद्यार्थ्यांची अपडेट करायची. आता आपण ज्यावेळेस त्या पहिलीच्या पहिलीमध्ये जो विद्यार्थी ॲड करू आणि त्याचे तीनही फॉर्म या ठिकाणी कंप्लीट केल्यानंतर या ठिकाणी कंप्लीट स्टेटस आलं की त्या विद्यार्थ्याच्या नावासमोर अशा प्रकारे पहा ग्रीन टिक येत आहे, याचा अर्थ तो विद्यार्थी या ठिकाणी कंप्लीट झालेला आहे. आता एक लक्षात घ्या की तो विद्यार्थी आपण कंप्लीट केला की त्याच्यानंतर त्याचा जो पेन नंबर आहे हा जनरेट होतोय. आता हे आपण जेवढं लवकर करू तेवढा या ठिकाणी फायदा असा असणार आहे की आपल्या शाळेतून जर समजा एखादा पहिलीचा विद्यार्थी दोन किंवा तीन महिने दुसऱ्या शाळेमध्ये गेला तर त्या विद्यार्थ्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकत असताना हा पेन नंबर खूप गरजेचा असतो. पेन नंबर पण जनरेट होतोय लगेच एक तीन चार दिवसामध्ये जनरेट होतो. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याचे हे तीनही फॉर्म आपण भरून कंप्लीट करावे लागतील किंवा करायचे आहेत. आता जो दुसरा विद्यार्थी आहे तो सुद्धा आपण कंप्लीट करू आणि या पहिलीच्या विद्यार्थ्यांची कोणती माहिती आपल्याला वेगळी भरावी लागते लागते कारण प्रत्येक विद्यार्थ्याची जे नवीन विद्यार्थी आपण ऍड करतोय आता पहिलीचे त्यांची प्रत्येक माहिती या ठिकाणी आपल्याला नव्याने फिलअप करावी लागते. आपण GP यावरती क्लिक करायचे. आता जनरल प्रोफाईलमध्ये जी काय पहा माहिती आपण विद्यार्थी ऍड करताना भरली त्याचा जेंडर वगैरे असेल, डेट ऑफ बर्थ असेल ती येणार आहे, वडिलांचं नाव, आईचं नाव ती येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी आधार कार्ड नंबर येईल. आता ऍड्रेस, पिनकोड, पालकांचा मोबाईल नंबर असेल, त्यानंतर या ठिकाणी alternate mobile number, email I D, तर ईमेल I D किंवा अल्टरनेट मोबाईल नंबर नाही टाकला तरी चालेल. त्यानंतर मदर टंग म्हणजे या ठिकाणी मातृभाषा कोणती आहे ते आपल्या ठिकाणी चूज करायचं आहे. त्या ठिकाणी आपण ही माहिती भरूया. मदर टंगमध्ये आपली मराठी भाषा असेल, मराठी मराठी ते एकशे सहा नंबरला आहे, त्या ते या यादीमधून आपण या ठिकाणी पहा भरू शकतो. मराठी कोळी असेल, मराठी अरे असेल, तर तुम्ही जी मातृभाषा असेल विद्यार्थ्यांची तर तो ती मातृभाषा आपण या ठिकाणी निवडायची आहे, चूज करायची आहे.
त्यानंतर सोशल कॅटेगरी आपण त्या विद्यार्थ्याची जी असेल ती चूज करावी. त्याच्यानंतर मायनॉरिटी ग्रुप या ठिकाणी अल्पसंख्याक मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, बुद्धिस्ट, पारसी, जैन जे असेल ते आपण चूज करावी. जर हिंदू असेल तर आपण पहा सात नंबरचा ऑप्शन एन ए हा चूज करायचा आहे. त्यानंतर बी पी एल आहे काय असेल तर यस, नसेल तर नो करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी पुढे ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये येतो का, असेल तर यस करा. सी डब्ल्यू एस आहे का, असेल तर यस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला पुढची माहिती जर तुम्ही यस केलं सी डब्ल्यू एस एन तर पुढची माहिती पहा फिलअप करावी लागेल, किती पर्सेंटेज वगैरे आहेत. त्यानंतर या ठिकाणी विद्यार्थी भारतीय आहे का, म्हणजे इंडियन नॅशनल आहे का, तर सगळेजण आहेत म्हणून आपण येस करायचे. त्यानंतर is the student identified as out of school, विद्यार्थी जर आउट ऑफ स्कूल म्हणून आपण ऍड केला असेल, शाळाबाह्य जायला ऍड केला असेल तर तो आपण येस करायचा, नसेल तर नो करायचा आहे. त्यानंतर आहे when the student is main stream, म्हणजे विद्यार्थी कधी आला. जर आपण या ठिकाणी येस केलं तर या ठिकाणी तो विद्यार्थी या शैक्षणिक वर्षामध्ये आला किंवा या ठिकाणी लगे याच इन अर्लियर अकॅडमिक इयर म्हणजे पाठीमागच्या वर्षामध्ये आला तर तो ऑप्शन ऑप्शन या ठिकाणी पहा चूज करावा लागेल, नसेल त्या ठिकाणी पुढचे ऑप्शन आपल्याला चूज करण्याची गरज नाही. त्यानंतर पहा ब्लड ग्रुप आपला असेल तर आपण टाकायचा, नसेल तर अंडर इन्व्हेस्टिगेशन. सगळी माहिती आपण भरून हा फॉर्म सेव्ह करायचा. जनरल प्रोफाईलची माहिती या ठिकाणी सबमिट होईल. नेक्स्ट याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर या ठिकाणी ऍडमिशन नंबर विद्यार्थ्याचा जो काय असेल तो आपण या ठिकाणी टाकायचा आहे, म्हणजे रजिस्टर नंबर टाकायचा आहे, general register number, admission date टाकायची, क्लास रोल नंबर जो काय असेल तो आपण या ठिकाणी विद्यार्थ्याचा एंटर करायचा आहे. त्यानंतर पहा मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन जे मीडियम असेल ते आपण या ठिकाणी टाकायचं. Language group studied by the student Marathi, English येईल मराठी माध्यमासाठी. त्यानंतर academy stream opted by student हे हायर सेकंडरीसाठीचे ऑप्शन आहेत. त्यानंतर या ठिकाणी पहिलीसाठी सगळ्यात महत्त्वाचं चार पॉईंट दोन पॉईंट पाच हा मुद्दा आहे की status of student in previous academic year of schooling. तर या ठिकाणी पहा बऱ्याच जणांना या ठिकाणी प्रॉब्लेम येतो की या ठिकाणी आपण जर याच्यामध्ये म्हणजे इयत्ता पहिलीचा जो विद्यार्थी आहे तो आपण नव्याने ऍड करतो, परंतु बऱ्याच वेळेस बरेच जण स्टडीड ॲट करंट स्कूल किंवा सेम स्कूल असा ऑप्शन चूज करतात, त्याच्यामुळे तुम्हाला पुढे मार्क वगैरे टाकावे लागतात आता पहिलीच्या विद्यार्थ्यांचे. हा ऑप्शन आपण चूज केल्यानंतर, परंतु आपण या ठिकाणी पहिलीचे विद्यार्थी असतील तर ते आपण अंगणवाडी किंवा ई सी सी सेंटर हा ऑप्शन पहा चूज करावा, कारण ते अंगणवाडीमधून आलेले असतील. जर ते अंगणवाडीमध्ये गेलेले नसतील तर नॉन नन किंवा न not studying हा ऑप्शन आपण चूज करायचा, म्हणजे तुम्हाला पुढे मार्क वगैरे भरण्याची आवश्यकता नाही. परंतु जर आपण बाकीचे ऑप्शन चूज केले तर तुम्हाला पुढे मार्क वगैरे पण टाकावे लागतील. म्हणजे समजा स्टडीड ॲट अदर स्कूल केलं किंवा studying in un unrecognised open school केलं तर त्यावेळेस तुम्हाला पुढे मार्क वगैरे भरावे लागतील. परंतु जर तुम्ही अंगणवाडी ऑप्शन चूज केला तर पुढे तुम्हाला काहीही भरण्याची आवश्यकता नाही, म्हणजे तुमचा अंगणवाडी असेल किंवा नन किंवा not studying असेल पुढे भरण्याची आवश्यकता नाही. म्हणून ते दोन ऑप्शन पैकी कोणताही तुम्ही ऑप्शन एक चूज करा. किंवा जर काही विद्यार्थी दुसऱ्या शाळेमधून आलेले असतील, समजा सिनियर के जी ज्युनियर के जी मधून, तर तुम्ही ते तो ऑप्शन या ठिकाणी पहा चूज करायचे आहेत आणि पुढे मग तुम्हाला ते मार्क वगैरे भरावे लागतील. तर अशा पद्धतीने या ठिकाणी इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांची या एनरोलमेंट प्रोफाईलमध्ये एवढीच माहिती फिलअप करून हा फॉर्म आपण सेव्ह करायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला पुढचा फॉर्म येत होतो म्हणजे फॅसिलिटी प्रोफाईल. या विद्यार्थ्याला आपण काय प्रोव्हाइड केलं, फ्री टेक्स्ट बुक केलं, फ्री युनिफॉर्म केलं, अजून तुम्ही जे केलेले असेल ते समोर आपण टिक करायचे. सी डब्ल्यू एस एन असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर पुढचे ऑप्शन त्या विद्यार्थ्याला जे लागू असतील ते आपण या ठिकाणी टिक करायचे, येस नो मध्ये टिक करायचे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला जे लागू असेल ते चूज करा, येस करा. त्याची जे हाईट वगैरे असेल ते आपण या ठिकाणी पहा मेजर करायचे आहे. त्याचं जे वेट असेल ते आपण या ठिकाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी किती डिस्टन्सवरून तो येतोय तर ते चूज करा आणि वडिलांचं किंवा आईचं जे काही शिक्षण असेल ते आपण या ठिकाणी टाकायचे आणि त्यानंतर हा फॉर्म आपण सेव्ह करायचा. हा विद्यार्थी या ठिकाणी आपला कंप्लीट होईल. सगळी माहिती या ठिकाणी आपण चेक करा आणि चेक करून या ठिकाणी आपण कंप्लीट डाटा याच्यावरती क्लिक करून ओके करा. तर आता आपल्या शाळेतील सगळे विद्यार्थी या ठिकाणी कंप्लीट झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी एक एक विद्यार्थी कंप्लीट करायचा आहे. कंप्लीट झाल्यानंतर या ठिकाणी आता लगेचच हा जो विद्यार्थी आहे तो कंप्लीट स्टेटसमध्ये दिसणार नाही, तो थोड्या वेळाने या ठिकाणी तो कंप्लीट स्टेटसमध्ये पहा दिसेल. या ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला दिसेल की तो कंप्लीटेड आहे. आता या विद्यार्थ्याचा लगेचच नॅशनल I D किंवा जो पेन नंबर आहे म्हणजे परमनंट एज्युकेशन नंबर तो जनरेट होणार नाही, एक दोन तीन दिवसानंतर तो जनरेट होईल. त्याच्यामुळे पहिले जे विद्यार्थी तुम्ही ऍड केल्याबरोबर एक एका दिवसाने किंवा दोन दिवसानंतर लगेचच प्रत्येक विद्यार्थ्याचं जे जनरल प्रोफाईल, एनरोलमेंट प्रोफाईल आणि फॅसिलिटी प्रोफाईल आहे हे भरून आपण त्याचे जे फॉर्म आहे ते पहा कंप्लीट करा, म्हणजे त्यांचे पेन नंबर या ठिकाणी जनरेट होतील. कारण पेन नंबर आपल्याला विद्यार्थ्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकायचा असेल, त्यांना इम्पोर्ट करायचं असेल दुसऱ्या शाळेने, त्यासाठी गरजेचे असतात. आणि पेन नंबर जोपर्यंत जनरेट होत नाही तोपर्यंत हे विद्यार्थी तुम्हाला स्टुडंट पोर्टलला दिसणार नाही. स्टुडंट पोर्टल म्हणजे सरळ पोर्टल इंटिग्रेटेड आहे, त्याच्यामध्ये हे विद्यार्थी दिसणं गरजेचं आहे. आणि हे विद्यार्थी कधी तिकडे दिसतील, ज्यावेळेस या विद्यार्थ्यांचा पेन नंबर जनरेट होईल. आता हे विद्यार्थी स्टुडंट पोर्टलला या ठिकाणी पण दिसतील ज्यावेळेस त्यांचे पेन नंबर जनरेट होतील. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमधून आपल्या शाळेतील इयत्ता पहिली ते तुमचे वर्ग जिथपर्यंत असतील त्या सर्व विद्यार्थ्यांचे जे प्रोफाईल आहेत ते कशा पद्धतीने अपडेट करायचे या संदर्भातील माहिती आपण स्टेप बाय स्टेप पाहिली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी तसेच UDISE संदर्भामध्ये पण संपूर्ण जे स्टेप बाय स्टेप आपल्याला जे काही कामकाज करणारे कामकाज करण्यासाठी आवश्यक असणारे जे व्हिडिओज आहेत ते सगळे व्हिडिओज तुम्हाला या चॅनलवरती पण मिळून मिळत राहतील. यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.